छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातोय. सर्वांचं तरुण तरुणाचं नेतृत्व malvan kudal मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय निलेश राणे साहेब यांचं स्वागत या निमित्तानं होत आहे. स्नेहलता सहदेव शिरोंडेकर, अंगणवाडी सेविका. सूचनांच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक भगिनीपर्यंत प्रत्येक योजना शासनाची गेली पाहिजे आणि अंगणवाडीसाठी भाऊ म्हणून तुमच्यासाठी लढणार लढणं राणे राणे कुटुंबाचा एक स्थायी भाव आहे.
मान्यवर बंधू भगिनी, आज malvan पंचायत समितीच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला. राज्य शासनाच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे लाभार्थी आणि ज्या लाभार्थ्यांना आज इथे वाटप करण्यात आलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. सन्माननीय प्रफुल्ल वालावलकरजी जेव्हा बोलत होते मी त्यांचं कान लावून ऐकत होतो. खरं तर त्यांची मांडणी खरोखर चांगली आहे वालावलकरजी, म्हणजे एकदम असा पॉलिटिकल माणूस कसा बोलतो तसा तुम्ही बोलता, म्हणजे ऐक ऐकत राहावं असं वाटतं. आणि तुम्ही जे डिटेल दिली त्यांच्या मनोगतानंतर मी त्यांना विचारलं की malvan पंचायत समिती आपला साधारण बजेट किती, टर्नओव्हर किती, तर हे सगळं आजचं बघितल्यानंतर कार्यक्रमाचं आम्ही राज्य सरकाराकडून जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणायचा प्रयत्न करतोय तो आम्ही करूच, पण माझी विनंती सन्माननीय वालावलकर साहेबांना एवढी आहे की साहेब आपण पण पंचायत समितीचा बजेट कसा वाढेल, कारण का आपण सेसमधून पण काही लाभार्थी आणि लाभार्थ्यांनी इथून मदत केलेली आहे. मला वाटतं वीस टक्के आपण त्या सेसच्या माध्यमातून इथे मदत केलेली आहे. आपण जर एक पंचायत समितीचा जर आपण टर्नओव्हर वाढवू शकलो तर मला असं वाटतं एक कोटीच्या आतमध्ये आहे. आणि जर तुमच्या तुमचे विचार ऐकल्यानंतर मला या मनाची खात्री झाली की आपण शंभर टक्के हा बजेट वाढवू शकता, हा टर्नओव्हर आपण वाढवू शकता. कारण का malvan तालुका आणि malvan तालुक्याला लाभलेलं हे सगळं नैसर्गिक जी काही संपत्ती आपल्याला मिळाली आहे. साहेब आपलं बजेट वाढवणं काही काही कठीण नाही, पण ते लोकांवर टाकू नका. आपलं उत्पन्न कसं तयार होईल ह्याच्यासाठी आपण तो प्रयत्न करावा अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. कारण का राज्य सरकारकडे जेव्हा मी मागणी करतो, आता बजेटच्या माध्यमातून पण महिला व बालकल्याण या विभागासाठी पहिल्यांदा जी आर्थिक तरतूद इतक्या वर्षापासून वित्तीय तूट असून सुद्धा जी सन्माननीय अजितदादा पवारांनी ह्या अर्थसंकल्पामध्ये केली आहे, मी मनापासून त्यांचंही कौतुक करतो. याच्या अगोदर कधीही महिला व बाल कल्याणसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाला नव्हता आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथे माता भगिनी आहेत की आमचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मला जर आठवतं तर malvan तालुक्यामध्ये जवळपास वीस बावीस हजार काहीतरी लाभार्थी malvan तालुक्याचे आहेत. ते वाढवण्याचा पण आमचा प्रयत्न आहे येणाऱ्या काळामध्ये तेही वाढवण्याचे, कारण का जेव्हा शिंदे साहेब आमच्याशी चर्चा करतात त्यांना एवढं या स्कीमची आपुलकी आहे की या स्कीममध्ये निलेश आपल्याला सर्वात जास्त काम, जेवढे लाभार्थी वाढतील तेवढे लाभार्थी आपल्याला वाढवायचे हे सातत्याने त्यांचं आम्हाला सांगणं असतं. मी खरोखर मनापासून पंचायत समितीचं कौतुक करतो. मला असं वाटतं malvan पंचायत समितीचं मला इतर सगळ्या तालुक्यांचे हे लाभार्थ्यांचे कार्यक्रम झाले होते. हा लाभार्थ्यांचा शेवटचा कार्यक्रम आपण ह्या malvan तालुक्यामधून आपण आज संपन्न करतोय. माझी विनंती आपल्याला सगळ्यांना हीच आहे की साहेब, आपण जेव्हा शासनाचे पैसे आपण मागतो किंवा आपण खर्च करतो, खाली ग्रामपंचायतीमध्ये आपण वितरित करतात, ते वितरित झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीत होतंय काय ह्याच्यावर पण आपण लक्ष ठेवावं. कारण का कधी कधी काय होतं, एखादा असा ग्रामसेवक, काही असे अनेक ग्रामसेवक असतील जे चांगलं काम करत असतील, ज्याचा आता आपण वरती प्रस्ताव देखील पाठवला ज्या ग्रामसेवकांचा, मी नुसतं ग्रामसेवकांवरच नाही पण असे अनेक ग्रामपंचायतीमध्ये वितरित झाल्यानंतर त्या निधीचं होतं काय, ते व्यवस्थित खर्च होतोय का नाही, तो लाभार्थ्यांना मिळतोय का नाही, आणि ज्या उद्देशाने आपण ग्रामपंचायतीत खाली पाठवतो तो बरोबर तो इम्प्लिमेंट होतोय की नाही ह्याच्यावर पण आपण लक्ष ठेवावं. कारण का अनेक वेळेला जे आम्हाला बाहेरून जाणवतं, जसं आवास योजनेचे आपण जे लाभार्थी इकडे आज ज्यांना नावं घेतली, अजून साहेब भरपूर आहेत. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये असल्यामुळे आम्ही गावागावामध्ये तळागाळापर्यंत जातो, अनेक प्रस्ताव त्यांचे दिलेले असतात पण अजूनपर्यंत होत नाही. आता साहेब योगायोगाने सन्माननीय राणे साहेब खासदार आहेत, नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी आमदार आहे. साहेब आपण हक्काने जेवढं पाहिजे तेवढं मागून घ्या, ते देण्याची जबाबदारी माझी. फक्त साहेब त्याचं नियोजन असं करा की कोणी लाभापासून वंचित राहता कामा नये. कधी कधी याद्या बनवल्या जातात पण त्या याद्या ऑन पेपरच राहू नये, त्या खालीपर्यंत त्यांना लाभा लाभ मिळावा ह्याच्यासाठी दिवस रात्र आपण प्रयत्न वरतून तर करतोच आहे.
आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय, आता मला साडेतीन चारच महिने झाले आमदार म्हणून, मी तुम्हाला सांगतोय साहेब, सगळा बॅकलॉग आपण भरून काढणार म्हणजे काढणार. आपण एवढा विश्वासाने मला इथे निवडून दिलं. खरं तर तीन चार महिन्यानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने माता भगिनींच्या समोर मनोगत मांडायचा मला मला संधी मिळाली. मी खरोखरच आपले आभार व्यक्त करतो. अनेक गावांमध्ये मी तेव्हा पोहोचलो देखील नसेल, तरी पण आपण निलेश राणेला मतदान केलं. आता ज्यांनी प्रास्ताविक जे सांगत होते, करत होते, ते बोलत होते ना की निलेश राणेचा चेहरा थोडा रागीट वाटतो, मला माहित नाही, ही माझी चुकीची मार्केटिंग चालली आहे. पण त्यांनी प्रेमाने सांगितलं, त्यांचं काय मनात तसं नव्हतं, कदाचित असेल तोंड माझं तसं, काय माहित. आणि हल्ली मी अमित कोण पत्रकारांना विचारा, हल्ली मी हसायचा पण प्रयत्न करतो. असेल कोणाकोणाचं असतं ना तोंड तसं, असं काही असलं तरी आता गंभीर बसलाय असं नसतं. आपण तसं मी कामाला फार प्राधान्य देतो. मी कधीही साहेब मी पोचू शकलो नाही, काम मी माझ्या मतदारसंघाचंच करतोय, माझ्या जिल्ह्याचंच करतोय, माझ्या महाराष्ट्राचंच करतोय, एवढं फक्त आपण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या शिस्तीत आपण सगळे इतका वेळ असून सुद्धा आपण सगळे बसलेला, अनेक वेळेला अशी शिस्त बघायला मिळत नाही. एकदा मनापासून तुमचे मी खरोखर आभार मानतो की आपण हे सगळं आज हे चित्र उभं केलं. वालावलकर साहेब, आपले सगळे सहकारी, आपले सगळ्या ज्या काही योजना आहेत आणि सातत्याने मी आपल्या संपर्कात राहील, कारण का मी राज्य सरकारच्या जवळपास एकोणतीस डिपार्टमेंटकडे ज्या मागण्या केल्या आहेत त्याचा थेट संबंध आपल्या पंचायत समितीशी कसा जोडता येईल त्यासाठी मी एक चॅनल बनवतोय. म्हणजे राज्य सरकाराकडे पडलेला पैसा आणि तिथून इकडे जमा झालेला पैसा डीपीओकडे आणि नंतर मग आपल्या malvan पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला तो वर्ग ताबडतोब कसा होईल, लवकरात लवकर कसा होईल, जेणेकरून तुम्ही इम्प्लिमेंट कराल. वेळ आपण डीपीडीसीला देखील होताच वाटतं मला, पहिल्या डीपीडीसीला आपला खर्च पैसा येतोय या सरकारमध्ये, पण तो खर्च पडत नाही. आपल्याकडे पावसाळ्याचे चार तीन महिने असतात, भयानक पाऊस असतो. अशा परिस्थितीमध्ये पण साहेब पहिल्यांदा खरं तर पालकमंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की जिल्हा नियोजनाचा आपला प्रारूप आराखडा हा पहिल्यांदा चारशे कोटीवर गेला. पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये ह्याच्या अगोदर कधीच प्रारूप आराखडा चारशे कोटीवर गेलेला नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे निधी पडतोय, येतोय. आता त्याचं योग्य नियोजन करणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. मी परत एकदा आपल्याला शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो, आपण माझ्याकडे मागणी केली पंचायत समितीच्या इमारतीसाठी पंचावन्न लाखाचा एस्टिमेट आठ वर्षापूर्वीपासून का रेंगाळत राहिलंय हे काही वेगळं मला काही सांगायची काही गरज नाही.
इकडे malvan. नवीन ड्रायव्हर डायरेक्ट तो बसतलो पहिला
पण मी तुम्हाला सांगतो, आज तेच पंचावन्न पंचावन्न लाखाचं जे काही तुमचं एस्टिमेट आहे ते जरी दोन कोटीवर गेलं तरी मी तुम्हाला ते करून देणार, एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगतो, याच्यात आपण पत्रकारांची मागणी होती असं सांगितलं, पत्रकार हसत पण नाही हे सगळी मागणी मंजूर केल्यावर, कदाचित भूक लागली असावी मला माहित, पण मी तुम्हाला सांगतो, पत्रकार सगळे माझे मित्र, जसं वालावलकर साहेबांनी इकडे मागणी केली, शंभर टक्के जरी किती जरी कॉस्टिंग वाढली तरी ती सगळी कॉस्टिंग धरून लवकरात लवकर ती पंचायत समितीची इमारत दिमागदार पद्धतीने आपण उभी करणार, याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नको.
जेवलं.
आपले सगळे जे काही लाभार्थी आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. असंच काम malvan पंचायत समितीच्या माध्यमातून आपण सातत्याने करत राहावं. लाभार्थी कसे वाढतील, त्यांना सोय कशी मिळेल, ती शेतीची असेल, वेगवेगळ्या आमच्या अंगणवाडी सेविका असतील, एक वेगळी मागणी मी येणाऱ्या अधिवेशनात पण अंगणवाडी सेविकांसाठी करणार आहे, कारण का बिचारे ते एवढ्या मेहनत करतात, पण त्यांना त्यांना योग्य ते जे म्हणतो ना मानधन असेल, त्यांना जो काही खर्च असेल तो त्या पद्धतीने मिळत नाही. म्हणून मी भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. हा सगळा खर्च येणाऱ्या अधिवेशनामध्ये जसं आपण शिक्षकांना निकष लावतो, आपण डॉक्टरांना निकष लावतो, माझ्या माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या माता भगिनी एवढ्या मेहनत करतात, पण जो निकष त्यांना लावला जातो तो आमच्या अंगणवाडी सेविकांसाठी का लावला जात नाही? आणि म्हणून भाऊ म्हणून मी तुमच्यासाठी या येणाऱ्या अधिवेशनामध्ये भांडणार आहे, लक्षात ठेवा, नुसतं बोलणार नाही, भांडणार आहे. तर आपण अशीच तालुक्यामध्ये आपण सेवा करत राहावा. आपल्याकडून जी काही अपेक्षा असेल या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी मला कधीही सांगा. आपण फार मोठे उपकार राणे कुटुंबावर केलेले आहेत, कारण का तीन तीन एका घरात एक खासदार दोन आमदार, महाराष्ट्रामध्ये असा इतिहास नसेल, असा कधी झाला नसेल, ते माझ्या sindhudurg जिल्ह्याने राणे कुटुंबाला दाखवलं. हे उपकार मी उभ्या आयुष्यात आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून राणे साहेब जेव्हा निवडून आले, जेव्हा खासदारकीला निवडून आले, तेव्हा सामंत साहेब मी राणे साहेबांना सांगितलं, कारण का रत्नागिरीमध्ये आपण मायनस गेलो होतो, सिंधुदुर्गाच्या मतांमुळे राणे साहेब खासदार होऊ शकले. म्हणून मी राणे साहेबांना बोललो होतो, साहेब काही झालं तरी चालेल, पण या पाच वर्षामध्ये ह्या जिल्ह्यासाठी एवढं उभं करायचं चित्र, असं काहीतरी देऊन जायचं की ह्या जिल्ह्याने आपल्याला इतिहासच फक्त नाव नाही, या जिल्ह्याने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. म्हणून जेवढं भरभरून देता येईल तेवढं ह्या पाच वर्षामध्ये मी आणि माझं सगळं जे काय पणाला लावायचं आहे ते सगळं पणाला लावणार आणि ह्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला आणि खास करून या मतदारसंघाला टॉप पाच मतदारसंघात आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं सगळं करणार. आपण असाच आशीर्वाद माझ्यावर ठेवावं. मी परत एकदा पंचायत समितीचा आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा, सहकाऱ्यांचा आणि वालावलकर साहेब आपण असेच असेच बोलत राहा, आपलं ऐकायला बरं वाटतं.
आणि जसे जसे बोलताय तसं तसं कामाला जर वेग मिळाला तर त्याच्यासारखं मग आम्ही सत्कार करू तुमची, आम्ही सत्कार करू तुमचे. आणि तुमचं काम खरोखर चांगलं देखील आहे. तुम्ही चांगलं काम करताय, तुमचं मनापासून मी कौतुक देखील करतो. पण आपल्याला कसं राणे म्हणजे ते फास्ट आवडतं, ते पिक्चरमध्ये दाखवतात ना, पुरा अख्खं आयुष्य तीन तासात, तसं आमचं आहे. आम्हाला फास्ट रिझल्ट फास्ट मिळाला. माझ्या माता भगिनींच्या, माझ्या गावामध्ये ग्रामस्थांच्या तोंडावर एक समाधानाचं हास्य दिसलं, साहेब आयुष्यामध्ये दुसरं काही नको. एवढंच पाहिजे की आमच्या तळागाळापर्यंत, आमच्या ग्रामीण भागापर्यंत आपली ही सगळी सरकारी यंत्रणा ही पोहोचली पाहिजे आणि त्यांना समाधान हा मिळाला पाहिजे, एवढीच फक्त तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं, फार मान सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.